मस्त अशी बघा छान खुसखुशीत डिंकाचे लाडू असे छान खूप टिप्स सांगितलेले आहेत मी या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. आपण वजनी आणि वाटीच्या प्रमाणानुसार डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तर वजनी प्रमाणानुसार मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे 250 ग्राम खोबऱ्याचे काप आहेत. खिसलेला गूळ घेतलेला आहे, 300 ग्राम खिसलेला गूळ आहे. साजूक तूप आहे 250 ग्राम. खारीक घेतलेली आहे, हे 150 ग्राम आहे. मी खारीक घेतली आणि याच्या मध्यभागी जो बीजाचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि खारीक अशा प्रकारे छान प्रकारचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही उडदाचं पीठ किंवा मुगाच्या पिठाचा उपयोग सुद्धा करून घेऊ शकता. आणि 100 ग्राम येथे हे डिंक घेतलेला आहे. डिंक छान प्रकारे थोडासा असा ठेचून घेतलेला आहे आणि उन्हामध्ये वाळवत ठेवला होता मी. जवळजवळ 20 ते 25 काजूचे तुकडे घेतलेले आहेत. 10 अक्रोडचे तुकडे घेतलेले आहेत. 20 ते 25 बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि पिस्ता घेतलेला आहे. जवळजवळ 10 ते 15 पिस्ता अशा प्रकारे छान मस्त असे कट करून घेतलेले आहेत. बेदाणे घेतलेले आहेत 20 आणि हे सुंठ पावडर घेतलेली आहे. वाटी प्रमाण पाहायचं जर झालं तर 3 वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. जवळजवळ 1.5 वाटी हा गुळाचा किस आहे. गूळ छान प्रकारे असा किसून नंतरच मोजायचा. आणि 1.25 कप साजूक तूप घेतलेला आहे. हे जवळजवळ 1.5 कप खारकेचे काप आहेत. जर तुम्ही खारकेचं जर चुरा किंवा पीठ घेत असाल तर हा 1 कप होतो आणि 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप तुम्हाला घ्यायचा आहे डिंक. तुम्ही कुठलीही वाटी एक घरची घ्यायची आणि त्या मेजरमेंटने तुम्ही मोजून घ्यायचं सर्व. जवळजवळ 20 ते 25 काजूचे काप आहेत, 10 अक्रोडचे काप आहेत आणि 20 ते 25 हे बदामाचे काप आहेत आणि बेदाणे आहेत 20 ते 25, सुंठ पावडर आहे 1 चम्मच, पिस्त्याचे काप आहेत जवळजवळ 10 ते 12 हे पिस्ते आहेत त्याचे काप करून घेतलेले आहेत. जाडबुडाची कढई घेतलेली आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सर्वात आधी आपण हे खोबऱ्याचे काप आहेत ना, हे खोबऱ्याचे काप आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि छान प्रकारे आपल्याला खोबरं असं मस्त परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप आपल्याला भाजताना यामध्ये तुपाचा उपयोग करायचा नाही आहे. जेव्हा मिक्सरमधून आपण खोबरा बारीक करतो तर तेव्हा खोबऱ्याला तेल सुटतं आणि तुपामध्ये जर आपण परतून घेतले खोबऱ्याचे काप तर जास्त चिकटणार पातेल्याला त्या मिक्सरच्या, त्यामुळे आपल्याला तसंच छान प्रकारे असं मस्त सतत ढवळत ढवळत छान प्रकारे असे मस्त सोनेरी रंगाचे होईपर्यंत हे काप आपल्याला परतून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप आता हलके सोनेरी रंगाचे झालेले आहेत. जास्त जर खोबरं भाजून घेतलं तर लाडूला असा करपल्यासारखा सुवास येतो. आता हे आपण थंड होण्यासाठी बाजूला खोबरं काढून ठेवूयात.
याच कढईमध्ये आता हे खारकेचे जे काप आहेत ते काप टाकून घ्यायचे आहेत. खारीक लवकरच भाजले जाते. खारकीच्या ऐवजी खारकेचा पावडरचा उपयोग सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, परंतु खारकेचे असे तुकडे करून हे जर लाडूमध्ये टाकले ना तर याची चव खूप छान येते, चवीला छान बनतात. आणि जर खारकेची पावडर टाकली तर त्याच्या चवीमध्ये आणि याच्या चवीमध्ये खूप अंतर पडतं. ही खारीक एक अर्धा मिनिट छान परतल्यानंतर ही पण थंड होण्यासाठी खोबऱ्यामध्येच आपण टाकून घेऊया. एक 4 ते 5 चम्मच असं साजूक तूप यामध्ये टाकून घेत आहे. पोहे खाण्याच्या चम्मचनी 4 ते 5 चम्मच हे तूप छान प्रकारे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं असं वितळलेलं आहे. हे जे गव्हाचं पीठ आहे हे गव्हाचं पीठ यामध्ये मस्त असं टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे असं थोडं खरपूस होईपर्यंत मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान एक 3 ते 4 मिनिट छान हे गव्हाचं पीठ असं मस्त भाजून झालेलं आहे. यामध्ये परत एक चम्मच मी असं तूप टाकून घेणार आहे आणि मस्त असं भाजून घेणार आहे. गव्हाच्या पिठाचा रंगही हलकासा बदललेला आहे आणि छान असा वास सुटलेला आहे. जसा शिऱ्याचा वास जसा सुटतो बिस्किटासारखा छान प्रकारे वास सुटलेला आहे. आता हे गव्हाचं पीठ बाजूला मस्त थंड होण्यासाठी काढून घेत आहे. गव्हाचं पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकून घेतलं पोहे खाण्याच्या चम्मचने. मध्ये बदाम, काजू, अक्रोड, पिस्त्याचे काप आणि हे जे बेदाणे आहेत ते सर्व टाकून घेतले आणि हा सर्व सुका मेवा छान प्रकारे असा मस्त थोडासा असा रंग बदलेपर्यंत छान असा मस्त परतून घेत आहे. आणि हे सर्व जे ड्रायफ्रूट आहेत ना हे छान प्रकारे असे मस्त थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान प्रकारे असे मस्त तुपावर, साजूक तुपावर परतून घ्यायचे आहेत. हे परतल्यामुळे या लाडूमध्ये चव खूप छान येते. बघा छान प्रकारे असा हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट आपण थंड होण्यासाठी छान प्रकारे बाजूला काढून घेऊया. तूप आपल्याला छान प्रकारे असं मस्त कळकळीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मंद करून घेतला आणि हे जे डिंक आहे ना, हा डिंक असा आपल्याला थोडा थोडा घेऊन असं छान प्रकारे यामध्ये असा टाकायचा आहे आणि मंद गॅसवर असा डिंक आपल्याला छान प्रकारे असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. डिंक बघा छान प्रकारे असा मस्त खरपूस भाजला गेलेला आहे. आता सर्व डिंक अशाच प्रकारे मी मस्त भाजून घेणार आहे. खारीक आणि खोबऱ्याचे काप जे आपण छान प्रकारे भाजून ठेवले होते छान असे मस्त प्रकारे थंडगार झालेले आहे. कळकळीत आवाज येत आहे त्याचा. आणि हे जे डिंक आहे हा डिंक आपण छान प्रकारे असा मस्त तळून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मस्त शेवटपर्यंत छान प्रकारे असा डिंक तळून घ्यायचा.
डिंक उन्हामध्ये ठेवला ना असा अर्धा एक तास, तर डिंक बघा शेवटपर्यंत छान प्रकारे असा मस्त तळला जातो. आता डिंक, खोबऱ्याचे काप आणि खारीकचे तुकडे हे मिक्सरमधून छान प्रकारे वाटून घेऊया आपण. हे तिन्ही साहित्य जास्त बारीक वाटून घ्यायचे नाही आपल्याला, असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. खोबरं आणि खारकीच्या कापामध्ये हा जो तळलेला डिंक टाकला ना तर जास्त चिकट होत नाही आणि छान प्रकारे असं मस्त स्वादही छान येतो लाडूला. हे सर्व भाजलेले जिन्नस आणि हे डिंक, खोबरा किस आणि खारीक याचं जे मिश्रण आहे बारीक केलेलं, हे सर्व एकत्र इथे छान प्रकारे मस्त गार व्हायला ठेवूया. आणि आता आपण गुळाचा थोडासा पाक करून घेऊया. डिंक तळून झाला की त्याच पातेल्यामध्ये 1 ते 2 चम्मच तूप उरलेलं आहे, एवढंच तूप उरलेलं आहे आपलं आता. आणि हा जो गूळ आहे हा गूळ यामध्ये मस्त असं टाकून घ्यायचा आहे आणि पोहे खाण्याच्या चम्मचने 2 चम्मच असं पाणी टाकून घ्यायचं आहे. 1-2 चम्मच पाणी टाकल्याने काय होतं ना, तळाला गूळ लागत नाही आणि गूळ असं आपल्याला छान प्रकारे मस्त वितळून घ्यायचा आहे. मस्त गूळ छान प्रकारे मेल्ट करून अशा प्रकारे असे बबल्स येऊ द्यायचे आहे. बघा आता आपल्याला या स्टेजला आता हे लाडूचं जे सारण आपण करून ठेवलेलं आहे त्यामध्ये हा गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे. आता सुंठ पावडर टाकलेली आहे आणि गुळाचा पाक सुद्धा टाकलेला आहे आणि गरम गरमच आहे हे सर्व. आता छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाले की लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला.
मिश्रण असं गरम असतानाच पटापट पटापट झटपट असे लाडू वळून घ्यायचे. ज्या आकाराने तुम्हाला लाडू वळवायचे आहेत त्या आकाराने लाडू वळून घ्यायचे आहेत. शेवटी शेवटी जे लाडूचं सारण असं उरतं ना आणि हे थोडंसं कडक होऊन जातं आणि कडक गार असताना चांगल्या प्रकारे लाडू वळवल्या जात नाही. मिश्रण थोडंसं असं गरम असताना छान प्रकारे लाडू वळवले जातात. जर गार झाल्यावर लाडू वळवल्या जात नसतील तर हलकंसं हे सर्व मिश्रण तुम्हाला छान प्रकारे थोडंसं गरम करून घ्यायचं कढईमध्ये आणि परत छान प्रकारे सर्व असे लाडू वळून घ्यायचे. या प्रमाणानुसार जवळजवळ 37 लाडू झालेले आहेत. तुम्ही जर यापेक्षाही छोटे केले तर यापेक्षाही जास्त लाडू वळू शकता तुम्ही. सुक्या मेव्याचे लाडू छान प्रकारे असे मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी जराही आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.